TMC आयुक्त अभिजित बांगर यांची बदली, सौरभ राव नवे आयुक्त. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्यानंतर आता ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांचीही बदली करण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत 2 वर्ष आणि ठाणे महानगरपालिकेत 1.5 वर्ष असा आयुक्तपदाचा 3.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांची बदली करण्यात आली आहे. बांगर यांच्यावर मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने ही बदली करण्यात आली असली तरी ठाण्यातून बदली व्हावी यासाठी गेले अनेक महिने ते स्वतः प्रयत्नशील होते. ऐन कोरोना काळात ठाणे महानगरपालिका आयुक्तपदी रुजू झालेले तत्कालीन पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांच्यानंतर 2022मध्ये अभिजित बांगर यांनी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदाची सूत्रे हाती घेतली होती. बांगर यांनी आपल्या ठाणे महानगरपालिकेच्या कार्यकाळात दोन वेळा महापालिकेचा अर्थसंकल्प सादर केला असून कोरोना काळात ठाणे महानगरपालिकेची बिघडलेली आर्थिक स्थिती रुळावर आणण्याचं मोठं काम त्यांनी केलं. याशिवाय बांगर यांनी अधिकारी वर्गात शिस्तीचे वातावरण आणण्याचा देखील पुरेपूर प्रयत्न केला. नवी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका असा दोन्ही महानगरपालिकेतील 3.5 वर्षाचा कार्यकाळ पकडून राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने त्यांची बदली मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पी वेल्लारासू यांच्या जागेवर केली आहे. अभिजित बांगर यांची बदली झाल्यानंतर ठाणे महानगरपालिका आयुक्तपदी कोण येणार याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली होती. तर सौरभ राव यांची ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदावरती वर्णी लागली आहे.